मराठा मुजरा प्रतिस्पर्धक शाहिद सुमने गोवा यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे थोडी इकडे तिकडे झाले परंतु आज आज काय सोडणार ना असंच नाही वा माझ्या वडिलांपासून ही कला जोपासत आलो आहे आणि मला बो तुम्ही सांगायचं नाही आज बघा सामनाच तुमचा आणि माझा आहे बघा काय बोलतात गलनीची बोआनी काढ दिली म्हणजे कारण आयुष्यातांनी दहा मिनिटं दिलेत दहा मिनिटात जे काय बोलणार ते बघा बुवा गवलची काढलेली बोवानी बुवा बोहन? माझ्या गवलणीचा विषय काय होता बरोबर नाही हो तुमच्या गुरुला जाऊन विचारा माझ्या गवलणीचा का विषय काय होता मी गवलनी राधा बोललेला नाही अजिबात नाही मी काय बोललो गवळ्याची गवलन गोवा याच गवलणीचा जर तुम्हाला भेस समजत नसेल तर बोला एखाद्याशा गवळणीत हात घालायचाच नाही बरो की नाही म्हणतात अजून काय बोलले ते आणि मी सुंदर गवळण गेली होती लोक पैसे हो मुगा आपला लोकांचं मनोरंजन करायचं म्हणून नको ते बोलून काही बोवा जमत नाही हा पहिली गोष्ट बुवा आणि बोवाने ताण किती घेतला मी माझ्या वारीमध्ये सत्कार समारंभ असूनही वेळेच्या आतमध्येच माझा कार्यक्रम संपवला हा कळ यांच कसं आहे दुसऱ्याच सांगे ब्रह्मज्ञान हा हाव केवढ बरोबर अहो हाऊ केवढ एवढाच एवढा अजून बो आणल्याचा हा म्हणून ब म्हणतो तुमच्याकडे अजून बुडक्यात आहे जर आपण समोरच्या शाहिराचा चाळीला चाल विषयाला विषय देत असेल ना बुवा तर पूर्ण परिपूर्ण असावा बुवा हा काय दुसरं सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतःच खोटे पाषाण अशी बुवा तुमची गरज झाली हा उगाच मोठेपणा करायचा म्हणून बुवा नाही मला शक्ती तुरा आणि काय म्हणतात मला काय म्हणतात की माझ्या मागून यायच वा शक्ती तुरा शक्ती तुरा शंकर आणि पार्वतीचं हे भांडण आहे बरोबर ना बरोबर शंकर आणि पार्वतीचं भांडण आहे बुवा आज ही पार्वती शंकराला प्रश्न विचारते आणि शंकर त्याच उत्तर बुवा मी तुमच्या मागून येणार नाही ना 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 शक्तीवाला कधी मागून येत नाही बुवा हे लक्षात ठेवा तुमच्या गुरुंना विचारा उडाल आपलं कुणी लिहून दिलं म्हणून बुवा म्हणून जमत नाही ते आज बरं त्याच्यानंतर मी पोनच्या गवळींची काय देत नाहीये कारण वेळ का मिळ गवळण सुंदर होती ओडीन तुझ्या रेगणा विषय होता बोअर गणाचा पण सुंदर विषय होता गवलनीचा बोआ स्वतःच्या गवलनी काय म्हणतात बघा यांची लेखणी बघा लेखणी बघा दुसऱ्याला सांगतात ना असं हे ते बोआ तुमची स्वतःच्या गवलनीत लेखणी बघा काय म्हणतात काय म्हणतात कृष्णा म्हणे यातना भोगत होता बोलले की नाही हो बोलले की नाही गवलणीत बोवा कृष्णाने यातना भगल्या नव्हत्या राधेनं भोगल्या होत्या आणि बोहा राधा कधी मथुरेला गेली नव्हती हा राधा कधी बोहा मथुरेला गेलीच नव्हती शास्त्र पुराण बघा इतिहास मला मागचा आणि बोवा समोर बारी करायला या बोहा ओपनला बेटा मग बघा ओपनला बेटा आणि मग बघा हा कशा प्रकारे बारी करतो हा शाही हा एक गाणे घेतो बघा गा। तसेच बोने मला प्रश्न विचारला होता बोने प्रश्न विचारला होता कोणताही जप उपाय न करता कोणत्याही प्रकारची लागवड किंवा मशागत न करता शेतीत धान्य पेरले ढग प्रकट न होता आकाशातून रत्नांचा पाऊस पडला असा एक वीर होऊन गेला असा एक वीर होऊन गेला त्या धुरंधराचं नाव काय बुवा आमच्या वाचनात जे आलंय आमच्या वाचनात जे आलंय ते आम्ही आज या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय बो जर मान्य असेल तर मान्य करून घ्या बो बघा उत्तर असं आहे तुमचं तर बा तो एक वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय तो एकवीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय त्यावेळी बुवा आकाशातून गारा पडल्या त्यावेळी बुवा आकाशातून गारा पडल्या त्या चमकत होत्या त्या रत्नासारख्या चमकत होत्या की त्याला रत्नाची उपमा दिली गेली आहे बुवा हे उत्तर व तुम प्रश्नाचं उत्तर आहे आणि बुवा बघा मोकडून येतो बघा कार्यक्रम संपवतो बघा कसा आहे बघा हा आज सिनेबी वार करून घ्या बीचे पोरी तुझ पाहि गोट फुगून बुवा हा आईला किड मुग बुवान खायला पोट पुदून बुवा हा आईला इड मुगबुवा न खाइला बघ तंबोरा हामिद <गणाग> बुड बुड बोलू ना व्वा लक्षाचा वा त्या <गणाग> जिंकते बुवाची कथा आहे हा तुम्हाला म्हणत नाही बुवा मी मला पुढचा विषय बघा आज भेटणार काय बरं बघा तंबोरा हलवी तुड या स्वप्नीला साऱ्या निपायला बघतं बोरा हलवीड या स्वप्नीला साऱ्या निपायला यांचकडून पाचशे एक रुपये आलेले आहेत काजल तांबे सुस्मिता तांबे यांचकडून पाचशे रुपये आलेले आहेत शांती माणसा मुजराणी या ठिकाणी मी माझी बारी समाप्त करतो बोल श्री गणपती गजान